आपला स्वभाव हा एकमेव साधन आपल्याला टॉर्चर करण्यासाठी या साधनाचा वापर क्षणोक्षणी केला जातो. त्यावेळी प्रश्न पडतो, माणुसकी आणि माणूस याच्या व्याख्या नक्की कोणत्या? काही काही शब्द, वाक्य, विधान फार भयंकर असतात, ती मोघम असतात. पण गैरसमज पसरण्याची त्या मोघम वाक्यांची ताकद साथीचा रोग पसरणाऱ्या जंतूपेक्षा अफाट असते. माणसं ही झाडांच्या अवयवांसारखीच असतात. काही फांदीसारखी जास्त जोर दिला की तुटणारी, काही पानांसारखी अर्ध्यावर साथ सोडणारी, काही काट्यांसारखी सोबत असून टोचत राहणारी आणि काही मुळांसारखी असतात जी न दिसता सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारी. माणसं काल बोलत होती, आज बोलत आहेत आणि उद्याही बोलणार आहेत. आपण ठरवायला हवं की आपण कोणाकडे किती लक्ष द्यायचं. स्वतःवर विश्वास असला की आपल्याला कोणत्याच गोष्टीचा फरक नाही पडत. काही लोकांचा असा गोड गैरसमज असतो की उपदेश, सुविचार आणि सल्ला फक्त इतरांना देण्याकरता आणि इतरांनी आचरणात आणण्याकरताच असतात. स्वगत चलाख असतं, विचार अदृश्य असतात म्हणून त्यांच्यात अफाट सामर्थ्य असतं. किंबहुना एकूण एक अदृश्य गोष्टी प्रचंड शक्तिशाली असतात. त्यांचं सामर्थ्य असतं, त्यांना पेलवेनासं झालं की प्रकट व्हावं लागतं. जे प्रकट होतं त्याला आपण स्वभावधर्म म्हणतो. मन संपूर्ण निशंक करणे म्हणजे डोळस होणं. मन स्वच्छ करून घेण्याचा अधिकार कुणालाही हिरावून घेता येणार नाही. ज्याचा तोच त्या पवित्र कार्याच्या आड येतो. मन संपूर्ण निशंक करून द्यायला आपले आम्हीच तयार नसतो, कारण आपल्याला कमीपणा स्वीकारावा लागेल ह्याची भीती किंवा अहंकार आहे. मनासारखी गोष्ट होण्यात मनाचं समाधान होत नाही. काहीतरी वाईट घडणार असं मनात आलं की बुद्धी काम करायला लागते. निर्बुद्ध माणसाला सुद्धा स्वतःच्या बुद्धीचा गर्व असतो. ज्याच्या कुवतीप्रमाणे जो तो बुद्धी चालवतो. दुष्ट दुष्ट म्हणणारा आणखीन दुष्ट होतो. लबाड माणूस जास्त लबाडच कारस्थान रचायला लागतो, तर सरळ स्वभावाची माणसं जास्त प्रखर, अधिक स्पष्टवक्ती, अधिक परखड बनतात. माणूस जन्मभर सुखामागं, ऐश्वर्यामागं धाव धाव धावतो, पण ह्या धडपडीत तो सुखी नसतो आणि धडपड यशस्वी ठरून हवी ती वस्तू मिळाल्यावरही तो सुखी नसतो. ह्याचं कारण तो निर्भयता शिकत नाही. नेहमी माणसाला कशाची ना कशाची सातत्यानं धास्ती वाटत राहतो.
माणसाने विझलेले दिवेही पाहायचे नसतात आणि आजूबाजूची रोषणाईही पाहायची नसते. ज्याला चालायचं असतं त्यानं फक्त आपल्या ओंजळीतला दिवा जपायचा असतो आणि अविरत चालायचं असतं ध्येय गवसेपर्यंत. जिभेसारखा खतरनाक अवयव नाही. माणसं भांडतात, युद्ध होतात, नातेवाईक दुरावतात, अभक्ष्य भक्षण करतात, अपेयपान करावंसं वाटतं, हे सगळं जिभेमुळे. भाषा अत्यंत चांगली पण जीभ वाईट असते. समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतं. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकेच लोक आपल्याला समजून घेतात. आपल्यात लपलेले परके आणि परक्यात लपलेले आपले जर तुम्हाला ओळखते आले असते तर आयुष्यात वाईट दिवस पाहण्याची वेळ आपल्यावर कधीच येणार नाही. माणसाला जन्माला घालण्यामागे त्याला छळावं अशीच काही नियतीची इच्छा नसते. ती प्रत्येकाला काही ना काही देते, बाकीचं आपण मिळवायचं असतं. संसारातल्या प्रत्येक व्यक्तीची सुखाची कल्पना, सुखाच्या जागा, सुखाची साधन ही वयानुरूप कालानुसार निरनिराळी असतात आणि प्रत्येकजण त्याच्या कल्पनेतल्या सुखामागे पळतोही. पण संसार टिकतो तो कसा, तर दुःख जेव्हा सगळ्याचं एकाच होतं तेव्हा घर उभं राहतं. मूर्ख प्रश्नांना तसेच उत्तर सतत शोधण्याचा आणि त्याच्या पूर्वतयारी करण्याचा ताण विलक्षण असतो. त्यात आपण चांगलं काम करण्याची शक्ती गमावून बसतो. मतभेद असतातच प्रत्येक ठिकाणी, पण संवाद असणं महत्त्वाचं. मग स्पेस निर्माण करणारा असला तरी हरकत नाही. शेवट नात्यात आपण फसलेलो नाही ही भावना असणे सर्वात गरजेचं. तेव्हाच नातं टिकतं, बस इतकं. प्रत्येक माणूस पुस्तकासारखा असतो. त्याला वाचला की समजतो. मुखपृष्ठ वेगळं आणि आतला मजकूर वेगळा असतो, तसा दृष्टिकोन सुद्धा लागतो. सतत घाबरणाऱ्या आणि जाता येता रडणाऱ्या माणसाचा हस होतो. त्याचप्रमाणे उपाशी राहण्याचा अट्टहास करणाऱ्या माणसाकडेही फार काळ कुणी लक्ष देत नाही. तर्काला सत्याचा आधार लागतोच, त्याशिवाय तो वास्तवतेत उतरत नाही. ज्या तर्काला वस्तुस्थितीचा आधार गवसत नाही तो तर्क सोडून द्यायची तयारी असावी लागते. सत्याचा आधार शोधायची धडपड पण करायची असते. अशी धडपड जी माणसे करतात ती वाढतात. ज्यांचं तर्कावर प्रेम असतं ती माणसं तिथंच फिरतात. अल्प विचाराने शंका जन्म घेते तर उच्च विचाराने समाधान. माणूस जर ऐकायला शिकला म्हणजे सहन करायला शिकणे आणि हे सहन करणे जमले म्हणजे जगणे आपोआप आलेच समजा.